7 एप्रिलला आमच्याकडे एक डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्रामसाठी एक एनरोलमेंट झालेलं. ज्यावेळी ते आमच्याकडे आले त्यावेळी त्यांची इनिशियल शुगर लेवल्सच्या ज्या अपडेट होत्या त्याची ही शीट आहे. त्याच्यामध्ये त्यांची फास्टिंग जी आहे ती 195 आहे आणि पोस्ट प्रँडियल म्हणजे PP 328, 328 PP आणि फास्टिंग त्यांची 198 आहे. तर एवढ्या शुगर लेवल घेऊन आलेले, ह्या शुगर लेवल नक्कीच म्हणजे चिंताजनक शुगर लेवल्स आहेत त्या. मग त्यांनी ज्यावेळी आमच्याकडे एनरोलमेंट केलं त्या एनरोलमेंट नंतर आम्ही त्यांच्याकडे एक डाएट प्लॅन बनवला आणि एक सायंटिफिकली प्रूव्हन असा एक त्यांचा वर्कआउट प्लॅन बनवला. तो त्यांनी फॉलो करायला सुरुवात केली, डेडिकेटली फॉलो केला त्यांनी. आणि विदिन 23 डेज म्हणजे 23 दिवसाच्या आतच त्यांच्या म्हणजे 30 एप्रिलला त्यांच्या शुगर लेवल 126 आणि 127, म्हणजे अचानकपणे आलेले शुगर लेवल नाही आहेत त्यांच्यामध्ये. त्यांनी दर 3-3, 4-4 दिवसाला आम्हाला शुगर लेवल पाठवले. त्यामध्ये त्यांच्या 195 फास्टिंग ती 182 झाली, 114, 134, 150, 137, 121 अशा प्रकारे या शुगर लेवल त्यांच्या कमी कमी होत गेल्या. पोस्ट प्रँडियल 328 होती, ती त्यांनी 216, 135, 151 असं करत करत ती 127 वरती आलेली. खरंच त्यांच्या एफर्ट्ससाठी आपण त्यांना ॲप्रिशिएट करणं गरजेचं आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे स्वतःमध्ये चेंजेस घडवून आणू शकता. फक्त गरज आहे आपल्या बॉडीला स्वतःमध्ये रिपेअर करून आणण्यासाठी एका सायंटिफिकली प्रूव्हन डाएट आणि एक्सरसाइज प्लॅनची. स्वतःच्या बॉडीला एक चान्स दिला पाहिजे, स्वतःच्या फिटनेसला एक चान्स दिला पाहिजे की आपल्या शुगर लेवल मॅनेज करायला सुरुवात करेल बॉडी आपली. प्रत्येक वेळी फक्त औषधं घेऊन तुम्ही पूर्णपणे ठीक होऊ शकत नाही. औषधं गरजेची आहेत, मात्र आपण आपल्या ट्रान्सफॉर्मेशनला, आपल्या स्वतःमधल्या शरीरातल्या चेंजेसलाही एक चान्स दिला पाहिजे की फिटनेस थ्रू आपण आपल्या शुगर लेवल्स मॅनेज करू.